बघा आमची अनार्या कशी बोलते तिच्या पप्पासोबत.
ओय, ओय.
बोला बोला.
काय ग लेकी, का करते ही छोन पापडी? हा छोन पापडी काय करते? ही छोनुली काय करते? हा अनार्या काय करते? अ लेकी, ओ अनार्या, हा ओ अनार्या, हा ओ अनार्या, ही अनार्या काय करते? हे माझं लाडू काय करतं? हा हा अनार्या काय करते?
हास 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 हास.
अनार्या हो लाडू, हा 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 लाडू काय करतो?
हमारे पादू.
हे अनार्या लाडू काय करते? हा अनार्या
हे गुलाबजामुन.
लुसली. ओ लाडू.
का झालं? बोलते बोलते. तिला वॅक्सिन दिलं त्याच्यामुळे पेन होतं आहे, म्हणून मध्ये मध्ये जरा सायलेंट होते. आणि मी ते बर्फाने शेकवते बघा, तरी पण तिचा काय नाही. बोला बोला तुम्ही.
हो अनार्या, हो हो, का करते?
हो, थंड लागलं.
हा, मस्ती करते. हा कोण मस्ती करते? ही अनार्या मस्ती करते. ही अनार्या मस्ती करते. हा हिला खेळायला पाहिजे.
कशाला शर्ट वर करते बेटा?
हा हा.
किती बोलायला बघते. आत्ताशी अडीच महिन्याची आहे, एवढी बोलते. हा, आला आला. तर बघा अद्वैतचे पप्पा अनार्याला कसे झोपवत आहेत आणि अनार्या पण कशी खेळते त्यांच्यासोबत.
छनुली जज करते, छनुली गाई करते, छनुली गाई करते, मच्छी गाई ग ज
अरे यार, मध्येच उचकी लागली. कशी हसते बघा. उचकी लागली रे. मस्त बोलत होती, उचकी लागली.
ज अ गाई य गाई करा, गाई करा, गाई करा, गाई करा.
उभी धरा, उभी धरा. तर मंडळी, छोटीला माझ्या अनार्याला दिलेलं आहे वॅक्सिन आणि खूप बिचारी नर्वस आहे आणि त्यातूनच तिला बरं वाटलं तर खूप स्माईल करते, खेळते. तर हां
थुके काढते.
थुके काढते, ती मजेला आलेली आहे, मुद्दाम ती हे करते. हां.
तर म्हटलं चला अनार्याचं थोडंसं रुटीन दाखवावं, काय करते काय नाही. तर रुटीन म्हटलं तर काय, ती फक्त फिडिंग करत असते आणि म्हणजे असं इतर काय खाऊ देत नाही. अडीच महिन्याचीच आहे आता, त्याच्यामुळे तिचं खाण्याचं वगैरे मी काय दाखवू शकत नाही. आणि बघा आता अद्वैत पण आहे, तुम्हाला दाखवते दोघंजणं काय करतायत ते. तर बघा अद्वैत खेळवतोय सोनुलीला, अनार्याला. अनार्या बापरे, माझी का गाडी अशी अडकली. सोनू किती खेळते ती भावासोबत. ती बघा बोलते बघा कशी. हो सोनू, हो सोनू. ते तिची नजर हलणारच नाही अद्वैतवरून. ती बघा एवढी लहान आहे तरी पण तिला बरोबर कळतं दादा काय बोलतोय काय नाही. आता बघा वर गेलाय तर वर बघते ती बघा, अद्वैत इथे गेलेला आहे. ते बघा कशी तिची नजर आहे. तुम्हाला वाटेल मी खोटं बोलते. हा बघा, हा विंडोच्या इथे आणि ही बघा कशी वर करून बघते. आता इकडं आला, इकडं बघते. तर मी आता हा बर्फ ठेवला होता फ्रीजमध्ये पेल्यामध्ये, तर आता काढते आणि ह्या कॉटनच्या कपड्यामध्ये, कुठे गेला कपडा, कॉटनचा कपडा घेते आणि तिला जरा इथे शेकवते. तुम्हाला दाखवते, खूप सुजलंय तिचं इथे. हे बघा, ए इंजेक्शन दिलंय, लाग दुखतंय तिचं बेटा. हे बघ इथे तिला मी ते जरासं थोडंसं शेकवते, जेणेकरून तिची जी गाठ आहे ती निघून जाईल आणि तिला बरं वाटेल. तर एवढं इंजेक्शन दिलं तरी खेळते मस्तपैकी. बाबू अनार्या, अनार्या मोबाईलकडे बघते बघा कशी लगेच, तर तिकडे वाजवते तिकडे बघते. ते बघा, ते बघा त्याच्याकडे बघते. तर अनार्याचे पप्पा गेलेले आहेत, कामाला गेलेले आहेत. आज सॅटर्डे आहे तरीसुद्धा ते कामाला गेलेले आहेत. सुट्टी आहे त्यांना, जे मेन काम करतात त्याच्या सुट्टी आहे. ते हे पार्ट टाईम जॉब करतात. मी पार्ट टाईम जॉब करायची अकाउंटंट आणि मॅनेजरचे. तर आता मला शक्य नाही आहे दोघं दोघांना घेऊन जाणं. आधी अद्वैत होता, अद्वैतला घेऊन जायची. मी कधीच त्याचं शूट वगैरे घेतलेलं नाही आहे. तर आता पॉसिबल नाही आहे. तर आता अनार्याचे पप्पा जातात तिथे सोसायटीमध्ये माझं काम करण्यासाठी, त्याच्यामुळे त्यांना अजिबात सुट्टी मिळत नाही. तुम्ही माझे जर व्लॉग बघत असाल तर मी खरंच सतत व्लॉग अपलोड करत राहीन. शॉर्ट व्हिडिओ काढायला मिळत नाही मला, त्यातून पण मी प्रयत्न करत असते करण्याचा, समजून घ्या. कारण दोन दोन मुलांना सांभाळायचं, घरातली कामे, जेवण वगैरे. आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही चौघंच राहतो इथे, घरामध्ये कोणीच नसतं आणि आद्वेचे पप्पा कामाला जातात, त्याच्यामुळे आम्ही तिघंच घरी असतो. आणि त्यामध्ये असते आद्वेची शाळा, त्याचा अभ्यास, ह्या अनार्याचं हिला हिला बघायला लागतं, हिला बघायला लागतं. आणि ही मत्ती करते, मत्ती, ही मत्ती करते. हिला किती पण मारा, किती पण मारा, ही बघा, ही बघा, किती पण मारा, हिला काय नाही फरक पडत, ही खुश असते, खुश असते. हा लगेच चान्स मारून घेतो बघा, मी मारलं तर हा लगेच चान्स मारून घेतो आगाव. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
The next day.
बघा सोनुलीची आता मॉर्निंग झालेली आहे आणि कशी एकटीच बडबडते, हसते, खेळते. माझी बाबू, माझी चोनू कशी खेळते. दादा कुठे आहे? दादा स्कूलला गेला. हा, आता मम्मीला एवढा बिछाना उचलायचा आहे. पप्पा ऑफिसला गेले. कोण मला हेल्प करणार? तर फ्रेंड्स, दुसऱ्यांदा आई होणं खरंच सोपं नसतं आणि त्यात जर घरच्यांची साथ नसेल आणि आपण जर एकटे राहत असू तर खूपच प्रॉब्लेमॅटिक आहे. मी खूप भोगते आहे या गोष्टी, कारण कोणाचा सपोर्ट नाही आहे घरी. मी, माझे मिस्टर आणि माझी दोन मुलं असतात, त्याच्यामुळे खूप कमी भासते. कोणीतरी वयस्कर व्यक्ती जर घरात असेल किंवा इतर कोणी व्यक्ती असेल तर कसं मुलांना हँडल करू शकतात, तर आपण कामं करू शकतो. आता माझी अनार्या जेव्हा झोपते तेव्हा मी सगळी कामं करते आणि माझी झोपायची वेळ असते तेव्हा सिच्युएशन बघा काय आहे. हे बघा, ही बघा सिच्युएशन. आत्ताच शिसूचा कार्यक्रम झालेला आहे आणि ते ढीग झालेला आहे कपड्यांचा. जवळजवळ 3 ते 4 वेळा सू केलेला आहे आणि आता शी केलेला आहे आणि मस्तपैकी आता खेळती लब्बाड. हां, आणि जेव्हा ही झोपायला येत असते तेव्हा हा जागा असतो आणि जेव्हा हा झोपतो, बघा कसा ढाराढूर झोपलाय, तेव्हा ही जागी असते. प्रश्न असा पडतो की मी झोपायचं कधी? ना मला रात्रीची झोप मिळत, ना मला दुपारची झोप मिळत. सकाळी लेट उठलं की सगळी लेट कामं होतात आणि जेवायला पण मिळत नाही. घरात एवढे सगळं सामान असून बनवायला वेळ मिळत नाही.
डोक्याला सर्व ताप. खरंच खूप दुसऱ्यांदा का पहिल्यांदा म्हणा, आई होणं हे कठीणच असतं. कोणाचा सपोर्ट नसेल तर खरंच खूप इम्पॉसिबल ही गोष्ट. तर मला एवढी झोप आलेली ना आता, मी आत्ता जरी पडले ना तर मी 3-4 तास उठू शकणार नाही, एवढा थकवा आहे मला. पण काय करणार. ही मॅडम आमची बघा कशी खेळतीये, कशी मोबाईलमध्ये बघतीये. हिच्याकडे मी कॅमेरा जास्त नेत नाही, हिला लगेच कळतं. आणि बघा मी जेव्हाही कॅमेरा नेईल ना लगेच कॅमेराकडे बघणार ती. आताही मी बोलतेय तर माझ्याकडे बघते. मी तुम्हाला बॅक कॅमेरा ही बघा, मी व्लॉगिंग करते तर माझ्याकडे बघतीये. एवढी चाप्टर ही 2.5 महिन्याचं बाळ. तर अशी सर्व सिच्युएशन आहे. खूप कंटाळा आला आहे, खूप बोर झालं आहे, खूप खूप म्हणजे खूप बोर झालेलं आहे मला. कामं करूनसुद्धा <laughs> हसते, कामं करूनसुद्धा आणि हिला घेऊनसुद्धा. कारण की सतत बघा काम परवडतं एक वेळेस, पण लहान मुलांना घेणं परवडत नाही. हे सगळं एल्बो वगैरे शोल्डर सगळं दुखतं सतत घेऊन घेऊन. तरी मी तिला जास्त अंगावर घेत नाही, खेळवतच असते, खालीच ठेवत असते. जर रडली तरच घेते, ते पण जास्त रडायला लागली तरच, नाहीतर एनी टाईम ती खालीच खेळत असते. पण असा प्रॉब्लेम होतो की ती जेव्हा झोपते तेव्हा मी काम करते आणि माझी कामं झाली म्हटलं चला जरा रेस्ट करावं, तर लगेच अशी उठून बघत राहते काय करावं. आणि तिच्या पप्पांना वाटतं मी आराम करते. तिचे पप्पा जातात ऑफिसला, दमून येतात, त्यांना वाटतं मी खूप काम करतो, हिला काय काम आहे. ॲक्च्युली मी संध्याकाळी एक बाई ठेवलेली आहे पोळी भाजी करण्यासाठी, म्हणजे जेवण अर्धं जेवण करण्यासाठी, कारण खूपच प्रेशर येत होता कामाचा आणि वेळच मिळत नाही करण्यासाठी, त्याच्यामुळे थोडासा तरी रेस्ट मिळतो. तर त्या रेस्टमध्ये अद्वैतचा अभ्यास, घरातलं झाडू, कपडे, पाणी, तो सुद्धा वेळ मला त्याच्यात घालवावा लागतो. म्हणजे रेस्ट पण म्हणता येणार नाही. का झालं? तिच्याशी बोल, ते माझ्याशी बोल, है ना? तुझ्याशी बोलू, हां तुझ्याशी बोलू बच्चा, तू तर लबाड आहेस लबाड. आता वाजलेले बघा किती वाजलेत, संध्याकाळचे 5:45 झालेले आहेत. हां, आणि हिला आंघोळ वगैरे घातलेली आहे 1:45 वाजता. तिथून ही हैराण करते मला. मला अजिबात जेवण म्हणून देत नव्हते. कसं बसं मी फटाफट जेवण केलं, अद्वैतला भरवलं, हिला घेत घेत एका खांद्यावरती फोडणी दिली भाजीला. आणि काय सांगू, कठीण कंडिशन आहे. सकाळी देखील अद्वैतला शाळेत सोडायचं म्हटलं की ही नेमकी त्याच टायमिंगला उठते आणि मग हिला देखील घेऊन जावं लागतं. कारण झोपली असेल तर मी हिला ठेवून जाते. स्कूल बस खालीच येते बिल्डिंगच्या खाली रोडवरती, आणि अद्वैत खूप लहान आहे त्यामुळे त्याला एकट्याला पण सोडू शकत नाही. मग झोपली असेल तर हिला ठेवून जाते आणि जर जागी असेल तर मग हिला घेऊन जावं लागतं मला. आणि त्यात ही डिसेंबर महिन्यात झालेली, हो ग बाबू, थांब ना. यूट्यूब फॅमिलीला मी सांगतेय तुझी कंडिशन, तुझे रूल्स रेग्युलेशन्स, बाबूचे दोघं मला कसे त्रास देता. तर अशी सगळी कंडिशन आहे. तर मग तिला पण घेऊन जावं लागतं. आणि डिसेंबर महिन्यात झाली होती ना, तर थंडीमध्ये तिला स्वेटर घाला, तिला गुंडाळा त्या टॉवेलमध्ये आणि मग तिला न्या, अद्वैतला स्वेटर घाला आणि मग त्याच्यातच वेळ व्हायचा. त्याच्यात बस टायमिंगवर यायची धावपळ, काही विचारू नका. त्याच्यामुळे घरात सपोर्ट असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही सेकंड बाळाची रिस्क घ्या. <laughs> तर माझ्या ह्या अनुभवावरून मी सांगते तुम्हाला. नंतर काही त्रास नसतो. एकदा की मूल 1-2 वर्षाचं झालं की काही त्रास नसतो. तसा माझा अद्वैत देखील तिला छान खेळवतो वगैरे. तुम्ही या जे मी मागचे ब्लॉग टाकले त्याच्यात तुम्ही बघितलंच असेल, अद्वैत किती छान खेळतो. आणि हिला पण दादा आवडतो आहे ना बाबू? दादा आवडतो ना तुला, आहे ना? ती मला म्हणते उचलून घ्या आता. ती ॲक्च्युली खूप खेळले मगातपासून, तर तिला आलेली आहे झोप. तर चला मंडळी, मी तिला झोपवते.